जेवण बनवायची तयारी चालू आहे. छोले आणि राजमा एकत्र बॉईल करून घेतला आहे. इथं कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट टाकून मी भाजून घेते. शेवग्याच्या शेंगा मीठ आणि हळद टाकून उकडून घेतलेले आहेत. इथं मूग आणि तूर डाळ मिक्स करून घेतली वरण बनवायला. ही घरची डाळ आहे.
ज्यूस बनायचा का?
हां.
सगळ्यांना ड्रिंक करायला.
नाही म्हणू, ज्यूस इथंच फिनिश करू, कारण खराब होईल तोपर्यंत.
नाही.
खराब होत असतो बाळ.
खराब होत नाही मम्मा.
तर चला, मी पटपट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
नाही मम्मा.
मसाला भाजला, छोले मसाला घातलाय आणि हे उकडलेले चणे छोले टाकून घेतले. मसाले खूप खूप कमी मला घालावे लागतात, कारण आधी मी प्रत्युषसाठी काढते आणि मग आम्हाला ह्यातच मिरची पावडर टाकत असते. भाजी शिजली, प्रत्युषला काढून घेते. प्रत्युष, आता बाबूला काढली की मग मी ह्यात मिरची पावडर आणि थोडे मसाले ॲड करणार. माझं रोजची भाजी अशीच असते. झालं पॅकिंग बेटा? चॉकलेट कोणाला देणार?
श्रियांना, मला एक, तुला एक, बाबांना एक.
आदू दादाला.
आबू दादाला, आत्याला.
आणि आत्या काय बनवणार आहे तुझ्यासाठी?
मी ते फ्राय कुकीज घेतली.
आत्या काय बनवणार आहे? आत्या केक बनवणार आहेत. आम्ही फ्रँकफर्ट एअरपोर्टला पोहोचलो, टर्मिनल 1ला, आणि आता प्रोसिजर स्टार्ट करायची. 5 मिनटं बसलो होतो. आताच आमचं बॅगा चेक इन, सिक्युरिटी चेकअप आणि इमिग्रेशन झालं. खूप वेळ लागला. प्रत्युष तर थकलाय, त्याला योगेश यांनी उचलून घेतलं. आम्ही नेहमी विंटरमध्ये येतो, तेव्हा एवढी गर्दी नसते, पण जर्मनीमध्ये आता उन्हाळा चालू आहे आणि सगळ्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, त्यामुळं खूप गर्दी. अगदी सगळी प्रोसिजर व्हायला आम्हाला 2 तास लागले. आता आम्ही गेटकडे चाललो आहे. आम्ही गेटला पोहोचलो आहे आणि प्रत्युषला एरोप्लेन पाहायचं होतं, मग आता आणलंय त्याला. आहे ना बाबू? बसायचंय त्याला, एरोप्लेनमध्ये बसायचंय. जाऊया आपण. ओके. योगेश प्रत्युषला दाखवत आहेत. फ्लाईटमध्ये पायलट पण बसलेत. बोर्डिंग झालं आता आमचं. प्रत्युष, आता कुठे जाणार आहेस तू?
आता आजीकडे.
कशात बसवून?
विमानात.
आता आपण कुठे चाललोय?
विमानात.
बसायचंय ना?
हा.
<laughs> प्रत्युष कधीपासून म्हणतोय जायचंय आम्हाला, विमानात बसायचंय. बाहेरून एकदा बघायचं विमान.
बघा, आता प्रत्युषला सगळ्या गोष्टी कळायला लागलं. मागच्या वर्षी एवढं कळत नव्हतं, पण आता तो खूप हॅपी आहे. सगळ्या गोष्टी पाहायच्या, सगळ्या गोष्टी करतोय स्वतःहून, पण लेट झाल्यामुळे खूप थकलाय. आता संध्याकाळचे जवळजवळ 8 वाजत आलेत. बाबा त्याला सांगतायत विमानाचा दरवाजा, दरवाजा. आपण आ?
बघितले का?
आपण स्कायमध्ये गेलोय म्हणतोय. मजा येते प्रत्युषला. एवढा थकलाय पण झोपला नाही प्रत्युष. योगेश आणि मी इथे उनो खेळतोय. मी दोनदा जिंकले, पण योगेश <laughs> चारदा हरलाय तुम्ही. आणि म्हणतात की माझं नाव आहे, तुझं नाव नाहीये. पण मी प्लेअर 770 आहे. चला.
नाव आहे का? लोकांना नाही कळणार तुमचं.
काय नाही. मीच आहे का? मुंबईला पोहोचलो. बॅग घेतल्या आम्ही आणि आता फक्त शेवटी बॅग स्कॅन करायच्या राहिल्यात. नंतर मग कॅब पकडून आपण, Pratyush, कुठं जायचं? पुण्याला जायचं. बाळ कसा बसलाय. अच्छा, फक्त हँडबॅग टाकायच्यात काय? बसा बस. मुंबई एअरपोर्टच्या बाहेर आलं की इतका छान व्ह्यू आहे. फायनली पोहोचलो आम्ही पुण्यात. बॅगा वगैरे घेतल्या कॅबमधून काढून. Pratyush कंटाळा आहे, बसला इथं गाडीवर. काय राहिलं नाही ना बॅगमध्ये?
<laughs> प्रत्युषची छोटी बॉटल. आत्या बाहेर आल्या होत्या. बाळ बनली म्हणून मी 4 इयर्स आहे.
का? ये पिलो ये.
जावा जावा जा Pratyush.
ग माझं लेकरू किती दिवसात आलं. अगं माझं बाबा.
छान उभा राहा सगळं.
अरे नको पुसायचं, नाही पुसायचं बाबा. पुसलं हात नको लावू. ओके म्हणतोय ग पिलू.
त्याला विचारलेलं सगळ्यात पहिले कुणाकडे जायचं?
हा.
आत्याकड.
4 इयर्स झाला माझं बाळ माझं, है? 4 इयर्स. थांब थांब इकडे बघ.
बघा.
किती दिवसातून आलं ग माझं पिलू? 4 वर्षात आलं. होय ग. ये.
त्याची घाई किती मग घरात जायची.
हा ना.
जोरात स्वागत झालं.
अगं मी म्हणलं आधी ताट करून ठेवतो मग कामावर. ते हे बाळ आलं की पळतच येईल आतमध्ये. तेवढ्यात आलंच, मी ताट करून दिवस सुद्धा लावून ठेवला.
लिफ्ट पर्यंत तुम्ही आला तर चला सगळं आता बघायचं.
हा. मग काय, आज गुरुपौर्णिमा आहे ना ग.
अच्छा,
मी त्याचा फोन आला तेव्हाच केंद्रात.
काय म्हणतात रे आत्या Pratyush?
मग आता बायाची बाया मी किती वाट बघत होते बाया Pratyush माझ्या मामाला येणार नाही, मामाने येणार नाही म्हणून. हा? होय बाया. वाट बघत होते ना मी मामाने येणार आहे म्हणून माझा. हा? मामाने येणार नाही म्हणून उंच उंच झाले आणि बारीक झाले, उंच उंच झाले बारीक झाले. नुसतं माझं 4 इयर्स झाले, 4 इयर्स झाले.
किती प्यार करते ना आत्या म्हणून.
छोटा ग्लास द्यायचा छोटा.
नाही, असू दे आता. <laughs> आज दीदी नाही, घर शांत शांत आहे.
बसा. हा आताच सगळी आता तो येईल 2:30ला.
हा.
हम्म.
असं केलं.
काय झालं?
काहीतरी असं झालं म्हणतोय.
पण दुखत.
दुखत नाही म्हणतोय, दुखत नाही म्हणतोय.
बाबा, चल.
जा बाबा सोबत आंघोळ करून मग परत खेळत बसायचं.
परत खेळ, परत खेळ.
किती पण खेळायचं.
परत.
सिक्स पॅक बनवायचं असल्यावर बाबा खाऊ.
हा तरी कोणतरी शेजारचा मुलगा आहे का?
तिकडं कुठं शेजारचाच आहे.
शेजारचा मुलगा आहे काय?
हं.
चला ताई, जेवायचं.
Pratyush खातोय का?
ए,
मी म्हटलं Pratyush नाही खायचा है ना? मी म्हणते तो तर नाही बाई, अंडीच फक्त मला ऐकायला.
चला, आता आम्ही जेवतोय. किती भूक लागली यांना? सगळ्यात जास्त भूक लागली.
मग अन्न ते अन्नच की शेवटी.
आणि फ्लाईटमध्ये काय काय सुद्धा छान नाही मिळत. Pratyush सुद्धा छान खायला लागलाय.
लाव.
त्यांना असलं काय नवं जुनं दिसत नाही बघ, तुटूनच पडतं.
प्रत्युषचा कडकडपणा संपत नाही.
कडकड बी करू दे, पण खाल्लं बी पाहिजे ना घसा घसा.
हम्म.
नाही का? हा? काय कसं करायचं आता बाबू? कसं काय काय करा खायला
केक नाही भेटणार. तू आधी आत्या बघणार आहे. तू चपाती भात खातोय बरोबर.
बाबा खायची बाबा.
चपाती भात जर रोज 2 दिवस खाल्ला तर मग तिसऱ्या दिवशी केक बनणार आहे.
केकमध्ये काय आहे? बनवायचं की सिंगमचं बनवायचं का? आज मी त्याला सांगितलं ते करा नाही.
आत्या, त्यांनी जर आज छान जेवला तर मग बनवू.
चपाती भाजी खाल्ली.
आता चपाती भाजी छान जेवला.
हो.
त्याला आता भाजी काय करायची बाबूला माझ्या?
खावा कशासाठी आणलं?
नाही नाही, पनीर पण घेतला.
खावा कशासाठी?
ए ए, ते दादाचं आहे Pratyush.
केक, मावा केक.
अच्छा.
मोठ्या मुलांचं आहे ते हा.
मावा केक करायचा
मुलांचं आहे ते. तुझं छोट्या मुलांचं.
Pratyush, ते पण ते चॉकलेट पण आत्या जवळ दे.
हा, ते पण आत्या जवळ दे.
कधीपासून माग लागलाय, केक खायचा, केक खायचा.
चॉकलेटचा केक करायचा म्हणतोय, चॉकलेटवर नाव लिहायचं.
त्याच्यापेक्षा कमी हेल्दी आहे.
होय का?
ते सगळं सांगत होतं या ना बाबू. खाण्या नाही करणार.
मॅच मध्ये.
बॅगमध्ये ठेवून दे.
सिंगमचा केक करायचा ना माझ्या वासराला, सिंगम थीमचा.
दुसरे पोरं नाही.
लिटल सिंगम.
तसं म्हणतोय मी, दुसऱ्यांचा विचार करतो.
पनीर रोल असं खात असेल.
अं,
छोटी छोटी चॉप पनीर करायची, कॅप्सिकम, कांदा फ्राय करायचा
हा.
मी लय बोलत.
आणि थोडस सॉस लावून रोल करायचा मस्त असा कळ, थोडीशी चपाती क्रिस्पी करायची.
तुला कळलं नाही कोणी घेतलं.
मी <laughs> नाही की बनवला कधी.
ते अजून
अच्छा, मी आपलं पनीर तुपात फ्राय करून खा.
एक स्पाय ठेवायचा कधी.
थोडस तसं करून
हा.
कोणाला जाऊन
पनीर रोल चांगला येतो. उद्या करते त्याला खाय. नको ओपन करू, तुझी मम्मा म्हणेल मला जेवायला नाही तुझा.
बाकीचं मोस्टली पण दाखवतच नाही काय.
हम्म? प्रत्युषने तर पेंटिंग स्टार्ट केली आहे की नाही?
छान करतोय रे.
बाळा, टाकलं होतं का तू बंद केलं?
चला आता तुला तुला जेवण बनवते हा Pratyush.
उकळलं होतं का?
संध्याकाळी अंधार पडला. पुणे किती छान दिसते लाईटमध्ये. डिनरची तयारी आता करणार आहे आम्ही.